जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि हटके रेसिपी सोबत आली आहे. तर दही दही हे प्रत्येकाच्या घरी खाल्लं म्हणजे खाल्लंच जातं, पण कधी तुम्ही दह्याला वेगळ्या पद्धतीने तडका मारून खाल्लंय का? नाही ना? म्हणूनच आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर आज मस्त आपण दही तडका बनवणार आहोत, जे की बनवायला अगदी सोपं, कमी वेळात कमी साहित्यात होतं आणि खायला इतकं भारी लागतं ना राव. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, हे दही तडका बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी ते इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. मी इथे ना ते आपल्या दुकानात येतं ना ते पॅकेट घेतलेलं आहे. 20वालं पॅकेट असतं ना 200 ग्रॅमचं काहीतरी, ते घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे घरी लावलेलं दही असेल ना तर अतिउत्तम, खूप छान लागतं ते अजून. तर हे दही कसं थोडेसे अशा गुठ्या गुठ्या असतात ना, त्यामुळे आपल्याला प्रॉपर असं स्मूथ पेस्ट येईपर्यंत हे दही फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे रवी वगैरे काही असेल ना त्याने तुम्ही फेटू शकता, पण मी आता सध्या तरी चमच्याच्या साहाय्याने फेटतीये. असं व्यवस्थित एकदम स्मूथ कन्सिस्टन्सी येईपर्यंत फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी हे बघा, मी मस्त असं 5 ते 10 मिनिटं याला व्यवस्थित असं फेटून घेतलंय. बघू शकता कुठेच गुठळ्या दिसणार नाही तुम्हाला, अगदी असं स्मूथ झालंय. आपल्याला असंच हवंय. तर चला आता ह्याला मस्त तडका मारूया. तर मंडळी तडका मारण्यासाठी मी इथे ना एक पसरट पॅन घेतलेला आहे. तुम्ही तडका पॅन घेऊन त्या दह्यामध्ये सुद्धा डायरेक्ट टाकू शकता, पण मी आज मस्त असं ना पॅन घेतलेला आहे, त्याच्यात तडका मारून मग ह्याच्यात आपण दही ॲड करूया. तर आता तेल ना चांगलं कडकडून तापू द्यायचं हा. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी ॲड करायची आपल्याला. बघा मोहरी मस्त तडतडायला लागली ना की त्यामध्ये जिरं टाकायचंय. अर्धा चमचा जिरं सुद्धा घेतलंय मी. हे दोघेही तडतडायला लागले की ह्यामध्ये काय टाकायचं, हे बघा मी इथे 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत एक हिरवी मिरची सुद्धा घेतलेली आहे, चव छान लागते. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे लसूण एकदम बारीक ठेचल्यामुळे पटकन लाल होतो. आता त्याच्यामध्येच काय करायचं, मी इथे 2 असे बारीक तुकडे करून लाल मिरची घेतलेली आहे, ती सुद्धा ॲड करायची आहे. सुकी लाल मिरची आहे ही. त्याचसोबत कढीपत्त्याचं एक पान आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि अगदी थोडंसं चिमूटभर हिंग. आता हे सगळं लालसर कलर येईपर्यंत तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी. तर हे बघा आपलं सगळं साहित्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि मिरची पावडर टाकते मी इथे अर्धा चमचा.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. मसाले मिनिटभर परतले की आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि हे 10 ते 20 सेकंद थंड झालं की मग दही ॲड करायचं आहे. जर तुम्ही गरम ह्याच्यात दही टाकलं ना तर दही फाटलं जातं, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं गॅस बंद करायचा आणि मग आपण जे फेटून घेतलेलं दही आहे ना ते एकदा व्यवस्थित परत मिक्स करून ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि एकदा मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि रेडी आहे तुमचा तडकावाला दही. हे बघा कसला भन्नाट कलर आलाय दह्याला राव. आहा आहा, मस्तच दिसतंय एकदम. तर आपण ह्याला आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया छानपैकी. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात बघू शकता आपलं तडकावालं दही रेडी आहे आणि कसलं अप्रतिम दिसतंय आणि सुगंध सुद्धा इतका छान सुटलाय ना राव. छान असा कांदा जिरी मोहरीचा तडका बसल्यामुळे ना ह्याची चव अजून छान लागते. तुम्ही हे भातासोबत खाऊ शकता, इवन बऱ्याच जणांना ना असंच खायला देखील आवडतं, पण मी तरी भातासोबत खाते शक्यतो. कोणती भाजी नसली ना घरात हे नक्की बनवून खा, असलं भारी लागतं ना राव. हे बघा, आणि वेळही जास्त लागत नाही, साहित्यही जास्त लागत नाही. बघू शकता कसलं छान दिसायला लागलंय. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आहा, मस्त दिसतंय राव. तर घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.